11वा. मिस्टर शर्मा, हे तुमचे छोटे सर याने की शुभांकर साळुंके माझे जावई आहेत. आणि आता मोठे सर बोलतात आणि हे ऐकून त्याचे डोळे मोठे होतात. ॲक्च्युली मोठे सर रात्री इमर्जन्सी केस असल्याने आले होते, तेही घरच्या बरमुडा आणि साधा शर्ट घालून. त्यामुळे हे सर्व कन्फ्युजन झालं होतं. तो सॉरी बोलून निघून गेला होता. वर्तमान काळ. त्याचवेळी मोठे सर बोलत असताना प्रीती नर्स ही स्नेहाकडे हसून पाहत असतात आणि स्नेहा डॉक्टर हिलाही आपला पहिला दिवस आठवतो, जिथे ती नर्स प्रीतीला एक भांडकुदळ नातेवाईक समजत होती. नर्स प्रीती ही या वयाने ओल्ड असल्याने त्यांनी स्पेशल नर्सवाला युनिफॉर्म न घालता साधा पंजाबी ड्रेस घालावा असं मोठ्या डॉक्टरांनीच त्यांना परमिशन दिली होती. त्यामुळे तो ड्रेस घालून आपल्या वॉर्डमधल्या एका पेशंटवर ओरडत होत्या. नेमकं त्याच वेळी स्नेहाने त्यांना पाहिलं होतं, जे गैरसमज निर्माण झाले होते 2 दिवस. स्नेहाला आता ते सर्व आठवत होतं. सो आज आपण तुम्ही एकत्र असल्याने आज माझ्या घरी पार्टी करत आहोत. तोच मोठ्या सरांचा आवाज आला आणि हे दोघे भूतकाळातून बाहेर येतात. मोठे सर त्याला स्माईल देतात. रात्री पार्टीचं ऐकून सगळे खुश होतात. सो आता वेळ झाली आहे तुमच्यापैकी एका इंटर्नची माहिती देण्यासाठी. मोठे सर मनवाकडे पाहतात तसं ती त्यांच्याजवळ येते. तर या आहेत डॉक्टर मनवा, तुम्हाला तर माहीत आहेच, पण ही माझी मुलगी मनवा श्रीनिवास पांढरे पाटील आहे. आणि हो डॉक्टर राधा, ते तिला बोलवतात पण मनवा त्यांचे हात दाबते तसं ते भानावर येतात. त्यांना आपली चूक लक्षात येते. आणि ह्या डॉक्टर राधा या आजपासून तुम्हाला जॉईन होत आहेत ॲज ए इंटर्न म्हणून. Now you can go. ते आपली मुलगी हा शब्द आतल्या आतच गिळून बोलतात. बायको आणि मुलीचा धाक. राधा हसत पुढे आली होती पण त्यांचे ते शब्द ऐकून जागेवरच थांबते. हे हाय राधा, ओळखलं का मला? तो स्नेहा तिच्याजवळ येत बोलते. तुला न ओळखून मॅडम कसं काय चालेल? ती हसत म्हणते आणि तिला हग करते. ये चल, मी तुझी ओळख करून देते. म्हणजे तुझे सगळे ओळखीचेच आहेत पण तरी. स्नेहा तिचा हात गुंफून म्हणते. स्नेहा, तू एक काम करशील? पण त्या पुढे जाणार तसं राधाच तिला मागे करत कानात बोलते. हा बोल ना, काय काम आहे? तीही हसून बोलते. तू बस कुणाला माझी रिअल ओळख कुणाला सांगू नकोस आणि प्लीज मी डॉक्टर पांढऱ्यांची मुलगी आहे हे सुद्धा. ती शांततेत उत्तरते. स्नेहाला फक्त माहीत होतं की राधा डॉक्टरांची मुलगी आहे. बाकी लहानपणी सगळ्यांना वाटत होतं की तिला डॅड नाहीत म्हणून.
तू डॉक्टर पांढऱ्यांची मुलगी आहे हे तर मी कधीच सांगणार नाही, स्नेहा समोरच हसून एन्जॉय करत असलेल्या कोमलला पाहून बोलते. तिला त्यांचा प्रचंड राग यायचा. बघितलं ना मी मगाशी तुझ्या घाबरट डॅडना त्या नालायक मनवाची ओळख करून दिली, पण तुझी ओळख करून द्यायच्या वेळी मात्र कसे वागले ते. काही म्हण राधा, पण मला आजचं वागणं काही आवडलं नाही त्यांचं, ती रागात बोलत होती. जाऊ दे ग, तुला माहीत आहे ना सर्व. तसंही आईलाही आवडलं नसतं त्यांनी माझी ओळख करून दिलेली. आणि खरं सांगू स्नेहा, आता मला आणि आरती दिला ह्या सर्वांची सवय झाली आहे. जिजू पण बघ ना, या हॉस्पिटलमध्ये काम करतात, पण कुणाला माहिती तरी असेल का आमच्या स्टाफला, आपल्या स्टाफला की ते पांढरे डॉक्टर पांढऱ्यांचे जावई आहेत म्हणून. आणि तुला एक सांगू स्नेहा, मलाही असा वडील डॉक्टर आहे म्हणून तुला इथं जॉब मिळाला असे टोमणे नाही आवडत. मला कायम वाटतं की पेशंटने, इतर मोठ्या डॉक्टरांनी मला माझ्या कर्तृत्वाने विचारावे. ती बोलत होती तेव्हा ती किती आपल्या कामासाठी पॅशनेट आहे ते कळत होतं. तिचा तिच्या कामाप्रती असलेला आदर तिच्या चेहऱ्यावर दिसणाऱ्या तेजाप्रती कळून येत होता. हो ग बाई माझी कर्तव्यदक्ष माता. तसं स्नेहा तिच्या सवयीप्रमाणे आपले हात जोडून तिला वाकत बोलते. पण मला एक कळत नाही, तू आपल्या शाळेतील फ्रेंड्सना तूच राधा आहे हे का नाही सांगायचं? ते आश्चर्य व्यक्त करत विचारते. कारण मला बघायचं आहे की मला कोणी ओळखतं की नाही ते. ती प्रेमकडे एक प्रेमळ कटाक्ष टाकत म्हणते. कोणीतरी की फक्त एकच व्यक्ती? तिचा इशारा समजता स्नेहा तिच्या हातातला कोपरा मारत म्हणते. अगं म्हणजे आपला ग्रुप ग. तिला आपली चूक लक्षात येते तशी ती हळूच आपली छोटीशी जीभ बाहेर काढते आणि सावरासावर करत म्हणते, म्हणजे बघ ना, मी जवळजवळ 10 वर्षांनी आले आहे ना, त्यामुळे मला पाहायचं आहे की सर्व ओळखतात का. ती थोडीशी लाजून बोलते. हे तुला लाजताही येतं? ओ my God, हे मी स्वप्न तर पाहत नाही? स्नेहा नाटक करत आपल्यालाच चिमटा काढते. नाही, हे स्वप्न तर माझं नाही, तू नक्की माझी लहानपणची राधाच आहे ना? ती नाटकीपणाने बोलते. चल नौटंकी कुठली, तू तर अजूनही तशीच आहे जसं सोडून मला गेली होतीस. राधा तिच्या दंडावर हसून मारत म्हणते. ओ मॅडम, आम्ही नाही, तू आम्हा सर्वांना सोडून गेली होतीस. स्नेहा तिचे गाल ओढत म्हणते. एकाची शिक्षा या भोळ्या भाबड्या कोमल मैत्रिणीला देऊन गेली होतीस. रडण्याचं खोटं नाटक करत स्नेहा बोलते. ओके बाई, माफ कर मला, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. आता राधाला हात जोडण्याची वेळ होती. जा, माफ केलं तुला मी पण आईस्क्रीम पार्टी दिली तरच. स्नेहा आपली अट पुढे करत बोलते. हो ग, आपण आधी आपल्या स्कूल फ्रेंड्सना आणि आत्ताच्या कलिग्सना तर भेटू. राधा तिला पुढे ढकलत म्हणते.
चल, पण मी आज पैज लावते, हे आपले महाभाग बघ, तुला ओळखणारच नाही. स्नेहा हसत म्हणते. तसंच व्हावं. माझी इच्छा आहे की ह्यांनी मला कधीच ओळखू नये, नाहीतर लहानपणीचा बदला घेतील. ती समोरच उभ्या असलेल्या प्रेमकडे परत एक कटाक्ष टाकून मनात बोलते. ह्या दोघी तर अशा खुसूरफुसूर करत आहे जणू किती वर्षांनी एकमेकींना भेटल्या आहेत. इतका वेळ त्या दोघींनाच लांबून पाहत असलेला त्यांच्या ग्रुपमधला संदेश प्रेम आणि अनिकेतला बोलतो, अनुरागला बोलतो. हो ना प्रेम, ती स्नेहा बघ ना, अशी आपल्याबरोबर तोंड उघडत नाही, पण त्या नवी मुलीशी ती अशी बोलत आहे जणू या दोघी जत्रेत हरवल्या होत्या लहानपणी, ज्या आत्ता भेटल्या आहेत. अनुरागही प्रेमला म्हणतो. प्रेम मात्र डॉक्टर पांढरेंनी तिचं नाव घेतलं होतं आणि ती पुढे सरकून परत जागीच थांबली होती. तेव्हापासून फक्त आणि फक्त तिलाच न्याहाळत होता. त्याचं या दोघांकडे काही लक्ष नव्हतं. तसं संदेश अनुरागला खुणावतो. प्रेम बाबू. प्रेमच्या कानात एक आवाज येतो, मनवा. प्रेम त्या आवाजाने दचकतो. त्याचा चेहरा वाकडा तिकडा होतो आणि समोर पाहतो तर समोर स्नेहा व राधा उभ्या असतात. स्नेहा रागाने तर राधा त्याला गोंधळून पाहत असते, पण मनात ते नाव ऐकून राग ही थोडासा का होईना आला होता. Sorry, but I am not your Manva, I am new intern Radha, Radha Patil. ती डोळे फिरवून त्याला ॲटिट्यूड देत म्हणते. स्नेहा चल, आपल्याला आईस्क्रीम खायचं आहे ना, आपण आत्ताच निघू. ती तोपर्यंत स्नेहाचा हात पकडते आणि तशीच जशी आली तशी तिला घेऊन जाते. पण त्याचवेळी मनातल्या मनात स्नेहा कपाळावर हात मारून घेते, कारण तिला आणि अख्ख्या त्यांच्या ग्रुपला माहीत होतं की प्रेमचं तर लहानपणापासूनच राधावर प्रेम जडलं होते आणि नेमकी ती संधी त्याने मनवा हे नाव घेऊन घालवली होती. कारण मनवा जसं राधाचा हेट करायची तसं थोड्या प्रमाणात का होईना राधालाही तिचा राग होताच, फक्त ती ओव्हर रिॲक्ट करत नव्हती मनवासारखं. <laughs> संकेत आणि अनुराग मात्र त्याच्याजवळ येऊन त्याच्याकडे बोट करून जोरजोरात हसायला लागतात. पण प्रेमचं आत्ताही फक्त तिच्याकडेच लक्ष होतं, तिच्या त्या पाठमोऱ्या पाठीवर मस्त हवेत झुलणाऱ्या केसांच्या वेणीकडे. काय वाटतंय, प्रेम त्याच्या त्या छोट्या राधाला ओळखू शकेल का? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा राधा. कथा आवडत असल्यास कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.